हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार पावभाजी. पावभाजीसाठी मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले, फ्लावर घेतलेली आणि हिरवे वाटाणे घेतलेले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता. तर हे मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण याला कुकरमध्ये शिट्टी करून घेऊया. तर चला स्टार्ट करूया. तर मी एक कुकरमध्ये सगळं टाकून घेतलं त्या भाज्या. आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, झाकण बंद करून. तर इथं मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, त्याला आपण बारीक करणार आहोत. आणि अद्रक लसूण ते पण आपण बारीक करून घेऊया. इकडे माझ्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर चला, तर आपल्या भाज्या शिजल्या, ते छान शिजल्या गेल्या. आपण याला या असं रवीने मॅश करून घेणार आहोत. सगळं मॅश करून घेऊया. इकडं इकडं मी लसूण आणि अद्रकची पेस्ट पण केलेली आहे, याला मॅश करून घेऊया. तर बटर टाकून घेऊ आपण, कांदा टाकून घेऊ, छान परतून घ्यायचं. छान असं लालसर होत आपण परतून घेऊ याला. तर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया, मिक्स करून घेऊ, छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इकडे मी टोमॅटोचं पण असं प्युरी करून घेतलेली, बघू शकता, ते पण टाकून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ. तर थोडीशी साखरसुद्धा टाकून घेऊया आपण. याने काय होतं, टमाटर जर हे लागलंच ना आंबट, आंबटपणाला कमी करतं ते साखर टाकल्याने. मसाल्यामध्ये मी लाल च काश्मीरी लाल घेतलेले, दोन चम्मच घेतलेले काश्मीरी लाल. पावभाजी मसाला टाकणार आहे मी, दोन पॅकेट आणलेले आहेत पावभाजीचा मसाला. अर्धा चम्मच लाल तिखट टाकून घेऊया. सगळं छान असं परतून घेऊया. छान असा लाल कलर येऊन हे करून घ्यायचं. बघू शकता छान तरी सुटली आपल्या भाजीला.
मग आता काय कामाला जातोय ते? हा,
आता आपण हे टाकून घेऊया याच्यामध्ये,
तिकडे लावायचं चाललं होतं व्हय? हा हा, पोरं कुठे गेले?
सगळं मिक्स करून घ्यायचं हे.
हा, मग कोणी लावलंय फोन?
नाही, हे तुम्हीच नंबर लावला का मगाशी?
चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
नाही का? कसे कसे किलो?
बटर टाकू.
हा का? मग चाळीसने आहे ते, चाळीसनी आहे, पस्तीसनी आहे, तीस.
बारीक गॅसवर आपण ठेवूया ह्याला दहा पंधरा मिनिटासाठी.
नाही मग त्या लोकांचं पण भाव बघावा विचारून लोकं जाऊ कसे.
छान तरी आलेली आपल्या भाजीला, बघू शकता.
हा
वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
हा हा का? आज दोन टाइम क्लासला जातो असतो ना तो. गुरुवारचं दोन टाइम असतं ना.
तर आपण बटर लावून घेऊ पावाला. असं छान बटर लावून घेऊ. तवा ठेवला तर मी इकडे तापायसाठी पण गरम करून घेऊया. तर छान ही अशी आपली पावभाजी तयार आहे. बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लाईक करा.